भीमाशंकर महाराज की.
ते नियोजित कार्यक्रम आहे. आता आम्ही थोड्या वेळात आमच्या नियोजित कार्यक्रमाला निघणार.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
खेड तालुक्यातील चांदूस गावात मराठी शाळेजवळ रात्री बिबट्या आढळला असल्याचं स्थानिक नागरिकांनी कळवलं आहे. चाकणच्या ऐतिहासिक संग्रामदुर्ग किल्ल्याच्या उत्तरेकडील जीर्ण झालेल्या तटबंदीच्या कामास सुरुवात करण्यात येणार आहे. यासाठी या भागात जेसीबी यंत्राच्या सहाय्यानं खोदकाम करण्यात येत आहे. यंत्राच्या सहाय्यानं खोदकाम करताना किल्ल्याच्या जमिनीखाली काढलेल्या तटबंदीला धोका होऊ नये यासाठी दक्षता घेण्याची गरज आहे.
सुरू म्हणजे खोदलंय ते, पण सॅम्पल बनवलं आता ते खाली अजून खोदायला लावलंय ना.
खेड तालुक्यातील पंचायत समितीच्या अखत्यारीत खेड पशुसंवर्धन विभागातील अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्यात. चाकण पशुवैद्यकीय दवाखान्याचे डॉक्टर दीपक अवताडे, पाईट येथील पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर दीपक खारगे, रेटवडी येथील पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर दीपक चव्हाण आदींच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा खेड येथे कीर्तनकार हभप विठ्ठल महाराज गवळी यांच्याकडून तुकोबारायाची पगडी, वीणा, चिपळ्या, हार आणि माऊलींचे पसायदान देऊन सन्मान करण्यात आला. परंपरेनुसार सोमवती अमावस्येला चाकण येथील खंडोबा देवस्थान खंडोबा माळी येथून पालखी सोहळा चक्रेश्वर मंदिरपर्यंत आयोजित करण्यात आला होता. सोमवती अमावस्या असल्याने खंडोबा महाराजांची पालखी खंडोबा मंदिर येथून संपूर्ण चाकण शहरात काढण्यात आली होती. MAHARASHTRA नवनिर्माण सेनेत तरुणांचा ओघ वाढत आहे. चाकण व परिसरातील काही कार्यकर्त्यांनी आज मनसेत जाहीर प्रवेश केला. चाकण येथील श्रद्धा हॉस्पिटल या ठिकाणी चाळीसीनंतर महिलांमध्ये मासिक पाळीनंतर येणाऱ्या शारीरिक व्याधीच्या पार्श्वभूमीवर मोनोपॉज चिकित्सा मोफत शिबिरात महिलांची मोफत आरोग्य तपासणी आणि मार्गदर्शन करण्यात आले. खेड पंचायत समितीच्या प्रशासनातील अधीक्षका चंद्रिका तळपे यांची पदोन्नती झाली आहे. खेड पंचायत समितीच्या कक्ष अधिकारी म्हणून त्यांनी पदभार घेतला आहे. खेड पंचायत समितीत सहाय्यक गटविकास अधिकारी म्हणून सुनील रामचंद्र भोईर यांनी पदभार स्वीकारला आहे. देशात व MAHARASHTRAत दिवसेंदिवस बलात्काराच्या घटना वाढत आहेत. त्याचा निषेध म्हणून व बलात्काऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी जनता समर्पित पक्षाने आळंदी येथे जाहीर निषेध केला. मुंबई माता बालसंगोपन संस्था आणि I I T Delhi यांच्या संयुक्त विद्यमानाने रोबोटिक्स आणि ए आय कार्यशाळा राजगुरुनगर या ठिकाणी घेण्यात आली. या कार्यशाळेत एकशे पन्नास विद्यार्थी सहभागी झाले होते.
मागील काही दिवसांतील पावसाने पालेभाज्या शेतात खराब झाल्या आहेत, त्यामुळे बाजारात आवक घटली. कोथिंबिरीला सध्या चाकण बाजारात पन्नास ते ऐंशी रुपये एवढा प्रचंड दर मिळतो आहे. आळंदी पोलीस ठाण्याच्या दामिनी पथकातील महिला पोलिसांनी मुलींना गुड टच आणि बॅड टच यांच्यातला फरक समजावून स्वसंरक्षण कसे करावे यावर मार्गदर्शन केले. कडूस येथे भैरवनाथ संघटनेचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी गावातून पारंपरिक वाद्याच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. सेवाभावी संस्थेकडून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भिवर वस्ती या ठिकाणी दोन कम्प्युटर संच व एक स्मार्ट टीव्ही प्रदान करण्यात आला आहे. शिवरुद्र दहीहंडी उत्सव राजगुरुनगर या ठिकाणी मोठ्या उत्साहात महात्मा गांधी विद्यालयाच्या प्रांगणात पार पडला. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी या कार्यक्रमासाठी हजेरी लावली होती.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज सोमवारी श्री क्षेत्र भीमाशंकर मंदिरात ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेऊन विधिवत पूजा केली. राज्यात सर्वत्र चांगला पाऊस आहे. शेतात उदंड पीक येऊ दे. राज्यातील बळीराजा सुखी व समृद्ध होऊ दे. सर्व विभागातील प्रत्येक माणूस सुखी, समृद्ध, आनंदी होऊ दे, अशी प्रार्थना भीमाशंकराकडे केल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, म्हाडाच्या पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाचे अध्यक्ष शिवाजीराव आढळराव पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील, पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अपर जिल्हाधिकारी अजय मोरे, माजी आमदार शरद सोनवणे आदी उपस्थित होते. भीमाशंकर परिसरातील खराब हवामानामुळे ऐनवेळी त्यांच्या हेलिकॉप्टरचे ठिकाण लांडेवाडी येथे बदलण्यात आले. मुख्यमंत्री शिंदे यांचे लांडेवाडी येथील शिवनेरी निवासस्थानी शिरूरचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी स्वागत केले. श्री क्षेत्र भीमाशंकर येथे दर्शन घेतल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी माध्यमांशी संवाद साधला.
पाणी अहवाल ते त्या लफड्यात पडू नका, जरा सर्व्हर डाऊन असते, ते नेट व्यवस्थित चालत नाही, त्याच्यामुळे माझ्या शेतकऱ्यांचं दोन तीन वर्षापासून वाटोळं झालेलं आहे.
सत्तेत अनेक वर्षे मराठी आमदार, मंत्री काम करत असताना या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मराठा मंत्री आमदारांना काम न देता मराठ्यांच्या अंगावर मराठेच घालण्याचे काम करून मराठा समाजाला फडणवीस वेगळी वागणूक देत असून द्वेष करत असल्याची टीका संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी राजगुरुनगर येथे पत्रकार परिषदेत केली.
प्रत्यक्ष तातडीनं पाहणी करून अहवाल देऊन तातडीनं मदत करा. तुम्ही पुढच्या वर्षी देता ते जमणार नाही. आता मी आहे ना मैदानात, आता बघतो ना शेतकऱ्याच्या कशा भडका लवकर देत नाहीत, कशी कशी फसवणूक करतायत. इथून पाठीमागं आंदोलक त्यांचेच असायचे, राज्यकर्ते तेच असायचे, म्हणजे कासारा त्यांच्या हातात.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सोमवारी सकाळी दहा वाजता पत्रकार राजगुरुनगर येथे पत्रकार परिषद घेतली.
हे आम्ही खोलवर जाऊन शोध घेतला ना याच्यातून साठ सत्तर टक्के हेच बाहेर निघतंय की आंदोलक करणारे त्यांचेच, सत्ताधारी तेच, आणि सत्य एखादं आंदोलन करणार असला तर त्याच्यात बी त्यांचेच लोक घुसवायचे, ही डाव असायचे त्यांचे.
यावेळी त्यांनी विविध विषयांवर भाष्य केले.
आता आम्ही आहेत ना शेतकऱ्यांचे कट्टर पोरं आम्ही आहेत. आता कसं काय शेतकऱ्याला फसवतात, मराठ्यांना फसवते, धनगर मुस्लिम दलितांना कसे फसवतेत, अठरा पगड जातीच्या लोकांना गोरगरिबांना कसे फसवते आता बघतो आम्ही.
शासनाने लाडकी बहीण योजना सुरू केली, मात्र अनेक ठिकाणी त्याच्या प्रतिक्रिया वेगळ्या उमटताना पाहायला मिळतात. महिला भगिनी म्हणतात की आमच्या शेतीमालाला बाजारभाव द्या, तुमचे पंधराशे रुपये नको, सरसकट कर्जमाफी करा.
वा पटलं आपल्याला, खरं आहे ना तुमचे पंधराशे, अरे आम्ही गमेले गमेले देतो पिकाच्या दिवशी, त्या दिवशी खळं केलं त्या दिवशी. हा इथं तुम्ही केलं हे वाईट नाही, ते चांगलंच असं योजना शंभर टक्के. पण आमच्या आरक्षणाचं काय? लाडक्या बहिणीने दिलं ना ते भाच्याचं काय? त्याला आरक्षण पाहिजे ना लाडक्या बहिणीच्या भाच्याला. अंदाजे शेतात काम करतो त्याचं काय बांधाव? ते मेलांच्या चिखलात काम करू करू त्याच्या मालाला भाव द्यायचा आहे का नाही? तुम्ही आयुष्याचं द्या हो, तुमचे पंधराशे नको, तीन हजार नको, तुम्ही आम्हाला आयुष्याच्या सुविधा द्या, आमचं हे म्हणणं आहे. आता ते दिवाळी आली जवळ, आता ते आनंदाचा शिरा एक येईन, आता ते आनंदाचा शिरा देणार, ते ते तेल कसलं गाणू, ते डाळ पंधरा दिवस भिजायला टाकली तरी भिजत नाही. हा आता ते ते देते ते आता नुसते नादी नादी लावते ते आता, आता फक्त नादी लावते.
ह्या योजनांचा महायुतीला फायदा होईल असं सांगितलं जातं.
पैसेच आमचे दादा ते शेतकऱ्यांनी जनतेचा टॅक्स जीएसटी इथं साधी साबण घेतली तरी जागेवर पैसे कटत आता. पहिले उधारी असायची, जीएसटी आयकर नंतर भरला जायचा, आता जागेवर आहे, हलून देत नाही. लय कर्तव्य दक्ष सरकार सरकार आहे देवेंद्र फडणवीस साहेबाचं. पैसे आमचे आम्हाला देऊ राहिले पंधराशे पंधराशे रुपये पैसेच आमचे. वावर ऐकला देवेंद्र फडणवीस नागपूरचा एखादा, आणि आम्हाला दिले ते एखादा बांगला ऐकला का? नाही, आमचेच पैसे आम्हाला दिले. देणार लोक ते का नाही घेऊ लाडक्या बहिणीने, का नाही घ्यायला पाहिजे? बिंदाच घ्यायचे पुढं कामाला येते.
तुमचा गेल्या काही दिवसांमधला रोख जर बघितला तर फडणवीसांवरतीच दिसतोय. एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, हेही सत्तेत आहे, त्यांच्यावरती रोख दिसून येत नाही. त्यामुळे विधानसभेला तुम्ही फक्त फडणवीसांनाच टार्गेट करणार आहात की इतर सत्तेतल्या सर्व नेत्यांना?
फडणवीस आमचे विरोधक नाहीत, शत्रू नाहीत. जाहीरपणानं प्रामाणिक मतानं सांगतो, विरोधक नाहीत. फडणवीस साहेबांना आम्ही शत्रू मानलेला नाही, पण त्यांची जी पद्धत आहे ना द्वेष करण्याची मराठ्यांची, ती आता आम्हाला पटायला तयार नाही. का भाजपाच्या मराठ्यांचे लोक आरक्षण घेणार नाहीत का? तुम्ही मराठ्या मराठ्याच्या अंगावर घालता, ही त्यांची वागणूक चांगली नाही. मराठ्यांचेच आमदार मराठ्यांच्या अंगावर का सोडले तुम्ही? याचे दुष्परिणाम इतके वाईट व्हायला लागले. हे आहेत मुंबईतले, पण इकडच्या बाकीच्या ग्रामीण MAHARASHTRA जेवढा आहे, मुंबई महानगर सोडता, हे सगळे मराठी नाराज व्हायला लागलेत की आम्हाला गरज. देवेंद्र फडणवीसांचं दुसरं काम असं आहे की ते कोणाला काम करू देत नाही, कोणत्याच मंत्र्याला आमदाराला काम करू देत नाहीत आरक्षणावर, भाजपच्या सुद्धा.
का बोलू नये त्यांच्यावर? आणि तुम्हाला असं वाटतं फक्त की मी त्यांनाच का बोलतो, ते करतेच ती आहेत. काही उपयोग नाही तुमचा गाडी असो, तुमची गाडी बिगाडी तुम्हाला फिटरकडेच न्यावं लागणार आहे. मेन फिटरच देवेंद्र फडणवीस सरकार बनिणार, याचा नट बोल्ट त्याला बशीन, त्याचा नट बोल्ट याला बशीन, हा मेन फिटरच देवेंद्र फडणवीस. त्यांच्या हातात ते आरक्षण द्यायचं नाही द्यायचं, शेतकऱ्याचे प्रश्न सोडवायचे नाही सोडवायचे. माझी विनंती आहे मला आजच्या प्रेसच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेब, मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजात सुद्धा जायचं नाही. आमच्या ठरलेल्या सगळ्या मागण्या मंजूर करा, ते राजकारण तुम्हाला लक लाभ, पण तुम्ही नाही दिलं आणि कोणी जर आम्हाला म्हणलं तर जरांगे पाटील आता राजकीय बोलायला लागले तर मी शंभर टक्के बोलणार. आता तुम्ही आरक्षणावर बोलणार नाही, देणार नाही, तर मी राजकारणावर बोलल्याशिवाय सोडणार. आज शेवटचा श्रावणी सोमवार आहे, हिंदू धर्मातला पवित्र महिना श्रावण महिना, तर त्या निमित्तानं काल आम्ही इथं दहीहंडीच्या निमित्तानं आलो होतो. काल मालवणला सुद्धा राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवरायांचं स्मारक पडलं, ते दुर्दैवी घटना झाली, तिथेही भेट दिली आणि रात्री दहीहंडीचा कार्यक्रम अंकुश पाटलांचा होता. आणि आज शेवटचा सोमवार असल्यामुळं भीमाशंकराचं दर्शन घेण्यासाठी आम्ही जातोय. हे आम्ही पाच सात दिवसापूर्वीच आंतरवालीतूनच सांगितलेलं होतं आणि निवेदन अधिकृत दिलेलं पण.
आज पण राज्याचे मुख्यमंत्री भीमाशंकराच्या दर्शनासाठी येणार आहेत, तुम्ही जाणार आहात, मग वेळेचं कसं गणित जुळवणार?
नाही, आता ते येणार आहे ते मला रात्री कळालं. आम्ही तर चार पाच दिवसापूर्वी सांगितलं होतं. आणि गणित जुळायला काय, ते त्याच रस्त्याने जाते ना, आम्ही त्याच रस्त्याने, त्यात काय गणित जुळायला?
भेट होणार आहे का? भेट होणार आहे? भेट होणार आहे का?
नाही नाही नाही, भेटीचा त्याचा काय नाही, यो काय असं ही नाही आहे. आमचं दर्शनाचं ठरलंय, आम्ही जाणार आहेत. आमचं वाटतं कितीचा टायमिंग आहे, दोन दोनचा टायमिंग आहे, त्यांचा कितीचा आहे मला नाही माहिती. नाही नाही तिथं प्रश्न सोडायची जागाच नाही. ते दैवत आहे आणि त्या दर्शना घेण्यासाठी, कारण ब बऱ्याचशा लोकांचे कुलदैवत आहेत. महादेव हे आमचंही कुलदैवतच आहे. मग त्या दर्शनाला जायचं, तिथं कुठं जागा आहे? ती जागा मुंबईला आहे प्रश्न सोडायची, त्या जागेवर सोडित नाही तर इकडं कुठं सोडित, आडून घे डोंगरा डोंगराने.
परत आराध्य दैवत महादेवाला तर साकडं घालतात.
हा आता शेवटचा सोमवार आहे, तर सरकारला सद्बुद्धी द्यावी म्हणून होऊ शकतो प्रभाव त्यांच्यावरती, सरकारवरती.
सरकारचे प्रमुखही तिथंच आहेत.
हा प्रमुख येतं, दोन्ही उपप्रमुख ती येतं. आता का करून देत नाहीत काय माहीत फडणवीस साहेब आरक्षणाचा विषय माहीत नाही. खुलं असतं माझं इच्छा मी कधीच लपून ठेवत नाही. स्पष्टपणानं समाजासमोर मीडियाच्या माध्यमातून सांगतो आणि मीडियाला सोडून मी आत्तापर्यंत एकही काम केलेलं नाही. मी अंधारात कुठलंच काम करत नाही, त्यामुळं मला इच्छाच नाही असते. मी सरळ सांगितलं असतं मी मुख्यमंत्री होणार आहे आणि तुम्ही बाकीचे आमदार व्हा, कोणी उपमुख्यमंत्री व्हा, गोरगरीब देणारा बनवायचा आहे. आक्रोशात तो आहे, माझा कुठं स्वार्थ घेऊन बसलाय, माझा स्वार्थ कुठं घेऊन बसलाय? समाजाच्या स्वार्थाचा प्रश्न सगळ्यात मोठा आहे. समाजाचा प्रश्न, त्यांचा आक्रोश निपटला पाहिजे हे स्वप्न आहे. इथं राजकारण करायसाठी नाही राजकारणात चाललो आम्ही, प्रश्न सुटानात म्हणून सत्तेकडे जायची गोरगरिबाला वेळ आलीच नाही. बैठक कुठं ढकलली यांनी? निवडणुका डिसेंबरमध्ये टाकल्या. यांची शाळा होती. हे आम्ही नेमकं काय निर्णय घेतो, कारण काय झालं आता यांच्या विरोधात तीन विभाग नव्वद टक्क्यापेक्षा जास्त गेले, नव्वद पंच्याण्णव टक्के. म्हणजे मराठवाडा विरो विरोधात गेला, पश्चिम MAHARASHTRA यांच्या नव्वद पंच्याण्णव टक्के विरोधात गेला, तसाच विदर्भही गेला. त्यामुळे यांना आमची भूमिका बघायची तर आम्ही काय करतो, आम्ही नाही कळून दिली, आम्ही पुढं ढकललं आमची बैठक वेळेवर घेऊ.
विरोधात म्हणजे तुमच्या सर्वेनुसार का?
सर्वे नाही, सर्वे त्यांना कळायला आमचं सर्वे फर्वे काय नुसतं, आमची काय लिखापिढी नसेल, सर धोपट असतं, पाडा नाही तर निवडून आणा. त्याच्यामुळे त्यांना कळालं यांच्याकडे सर्वे नाही, फेरवे नाही, ज्ञानी नाही, तर पण दनादन पाडी देते. हा, कारण एकोणतीसला झपका बसलेला आहे त्यांना लोकसभेला, त्याच्यामुळे ते फुल लोडमध्ये. आता काय एकशे तेरालाच आउट करून टाकणार त्यांचे, पुरे एकशे तेरा घालवणार जर आरक्षण नाही दिलं तर. ते सांगू ना आता जितकं लवकर सांगितलं तर आमचं सगळं खेळ पांग, ते टायमाला बरोबर सांगू.
म्हणजे लोकसभेसारखी स्ट्रॅटेजी राहणार आहे पाडा किंवा
काय होऊ शकतं, शेवटी समाज आहे. एकदा समाजाने एखादी गोष्ट मनावरती घेतली तर समाजाच्या शक्तीपुढं सत्तेची शक्ती टिकूच शकत नाही, हे त्यांना एकदा कळलंय लोकसभेला. पण पुढं आणखीन मस्ती असली तर विधानसभेला कळन, पण त्यावेळेस ते गेलेले असतील, पश्चाताप करून उपयोग होणार नाही. एकशे तेरावरती मराठी त्यांना येऊच देणार नाही जर आरक्षण नाही दिलं. नाही विधानसभेच्या दृष्टिकोनातून नाही. आमचे कामं आरक्षणाचे फक्त सुरू आहेत. आमच्या राज्यभर सध्या घोंगडी बैठका सुरू आहेत, मतदारसंघाने आहे. राजकारणाच्या बाबतीत कोणाला बोललेलो नाही, बोलत पण नाही, आणि मी आशाला लावत नाही. एखाद्याला उगाच आशाला लावायचं, तू इकडं उभा राहा आणि तिकडं उभा राहा, उद्या पाडायचं ठरलं तर मग काय करायचं, त्याचे पैसे पैसे गेले, ते उभा नाही. मी दगे फटके नाही करत कधीच, मी स्पष्ट सांगतो. आणि काय आमच्यात ही चूकच लई येत, त्यामुळे आम्ही देणार आहे ते. इतका बाय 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 इतका बेकार काम आहे, मी इथं कोण कोण लफड्यात पडतोय असं वाटायला लागलं मला. नुसते उमेदवार उमेदवारच येतो मरणाची माझ्याकडे आलेले.
त्यांचं काय म्हणणं काय येते? तुमचा पाठिंबा घेण्यासाठी येतात की कशासाठी?
ते त्यां शेवटी त्यांना बी अस्तित्व आहे, भविष्य आहे, त्यांचाही प्रश्न आहे, प्रतिष्ठेचा प्रश्न आहे, त्यांना त्यांचं स्टेटस टिकवायचं आहे त्यांना त्यांचं. आणि आता ते तीन तीन पक्ष एकत्र आले, द्यायचं एकाला. ते म्हणतो मी तर दहा वर्ष झालं काम करत होतो, मला येऊन सांगत होते दहा वर्ष काम, मग त्यात भाजपचे लय मोठे माझ्याजवळ तर यादीच ऐक नाही हो. हा मग माझ्याजवळ या
म्हणजे तुमच्याकडे उमेदवारी वगैरे मागतायत का काही जे जे येत आहेत ते?
नाही नाही ते काय बोलतायत हे बघा, मग माझ्या पोटात राहत नाही आणि तुम्ही असे उकरून उकरून विचारतात, मग मला सांगत लागत आहे. ते माझ्याकडे येऊन सांगते, ते म्हणतात आम्ही दहा दहा वर्ष कामं केले आणि आता हे तिघं आम्ही एकत्र आलो आणि त्यालाच तिकीट द्यायचा अंदाज आहे. मग ते असे बोलतात की ते घरानं काय परवडत नाही हो आम्हाला. मग तो म्हणतो हे घरानं नाही परवडत राव आपल्याला. मग ते मध्ये जाऊ दे, त्याच्यापेक्षा तुम्ही दिलेलंच निवडून आणतो आम्ही, हे काय परवडत नाही म्हणे. म्हणजे इतके कदारले ते. आणि भाजपाची जी नियती ना, भाजपाची म्हणण्यापेक्षा देवेंद्र फडणवीसची जी वागण्याची पद्धत आहे ना, जी द्वेष आहे ना, तो त्यांच्या मुळावर आला भाजपच्या. कारण भाजपमधला मराठा सुद्धा खुश नाही आहे तिथं आता, कारण ते शब्द, ते हिनवल्यासारखं बोलणं, मराठ्यांनाच फक्त टार्गेट करणं, मराठ्यांना वेळ न देणं, बाकीच्याला वेळ आहे त्यांच्याकडं ऐकून घ्यायला वेळ आहे, मराठ्यांचं ऐकून घ्यायला त्यांच्याकडे वेळ नाही, शेतकऱ्याचं ऐकून घ्यायला वेळ नाही. याच्यामुळे इतका रोष वाढलाय. त्यातल्या त्यात त्यांचे माजी आमदार आमदार हे तर पुरते कदारले.
पूर्ण कदरून गेले. सगळ्याच पक्षाचे राज्य येतात माझ्याकडे, पण मीडिया गेल्यावर तिथं गेल्यावर सांगतो ना, तिथं गेल्यावर मागा लग्न त्यांच्या चरणी गेल्याच्या नंतर. पण हे काय ते आता काय एखाद एक आलंय विनाकारणच, आता मला आम्हाला माहीत पण नव्हतं हे काय विषय आहेत. काही रात्री माहीत झालं, आपल्या साहेबांनी सांगितलं की ते येणार आहेत त्याच दिवशी. आता आमचा टाइम मला वाटतं दोनचा आहे. आमचे रस्त्याने बी लय मोठे कार्यक्रम आहेत. नाही ना, आमचे कार्यक्रम ना, आमचे नियोजित कार्यक्रम आहेत. आता आम्ही थोड्या वेळात आमच्या नियोजित कार्यक्रमाला निघणार. कार्यक्रम करत करत आम्ही भीमाशंकरला येणार. तिथल्या स्थानिकाशी ज्या चर्चा केली ना, त्यांचं असं म्हणणं आहे की वारं हे पश्चिमेकडून होतं, मग पश्चिमेकडचा पुतळा कसा पडला? आणि मी तेच सांगितलं की काल सरकारला सुद्धा आणि आजही मुख्यमंत्र्यांना सांगतो की त्याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. ते असं कसं होऊ शकतं असं लोकांचं म्हणणं आहे. काही लोकांचं म्हणणं आहे त्याच्यामध्ये फायबर मिक्स होतं ब्रांचमध्ये, ब्रांचमध्ये त्या म्हणजे जे पुतळा आहे एकूण त्याच्यात काहीतरी असंही काहींचं म्हणणं आहे. त्याच्यात खोलवर गेलं पाहिजे आणि त्यात राजकारण नाही केलं पाहिजे. ते विरोधी पक्षाने सत्ताधाऱ्याने तुम्ही जर राजकारण केलं आणि तुम्हाला जर वाटत असलं बा आम्ही असं आरडाओरडा करू, आम्ही एकामेकाच्या अंगावर जाऊ, एकामेकाला शिव्या देऊ, गोंधळ घालू, मोर्चे करू, ह्यो विषय असाच दबून जाईल, आम्ही दबून नाही जाणार. ते समाज या राज्यातली जनता आणखीन जागी आहे. तुम्ही जर असंच करत राहिला आणि लोकांना येड्यात कडत राहील, पायाखाली टाकणार लोक तुम्हाला. आम्ही आहेत ना आणखी, काळजी करू नका म्हणा, आम्ही आहेत. नाही नाही मग आता नको सांगायचं. ते म्हणले आता सांगू नका, आमचं लय गुंतलेले तिथे. ते म्हणते दिलेले काम ते सगळे लफडे गुंतून देईन म्हणे गळ्यात, ते लय खुनशी म्हणे, लय खुनशी. त्याच्यात लोक सांगायचे लय खुनशी म्हणे ते देईन गुंतून, पण आम्ही बरोबर कार्यक्रम करतो म्हणे टाइम आला त्याचा आता, कारण सगळे कदारले त्या. आणि रातचे लय देतो तुम्ही गेल्यावर आता कवर बोलवतो तुम्हाला तरी आम्ही तुमचे लय वाट बघत, ते लय चाप्टर येतं, लय हुशार ते बघत येत आधी आहेत का गेलेत का मीडियावाले नियम का मीडियाने आमचं अं, पायरी सोडणं आणि ते चिटकणं एकच होतं. आम्हाला शॉक बसतो इतके पटकून कसं का आलाय.
खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या मागणीला यश आले असून बिबट्यांचा जन्मदर कमी करण्यासाठी वन विभागाचा केंद्राकडे प्रस्ताव सादर झाला आहे. जुन्नर उप वन विभाग क्षेत्रात बिबट प्रजनन नियंत्रण करण्याच्या खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत राज्याच्या वन्यजीव विभागाने अकरा नर आणि छत्तीस मादी बिबट्यांवर गर्भनिरोधक उपाययोजना करण्यासाठीचा प्रस्ताव केंद्रीय वन विभागाच्या अतिरिक्त महासंचालकांकडे सादर केला आहे. खासदार डॉक्टर कोल्हे म्हणाले की बिबट प्रजनन नियंत्रणाचा प्रस्ताव केंद्राकडे सादर झालाय. या प्रस्तावाला तातडीने मान्यता मिळावी यासाठी मी लक्ष घालणार असून माझ्या मतदारसंघातील नागरिकांचे प्राण बिबट्यांच्या हल्ल्यांपासून वाचवणे ही माझी प्राथमिकता आहे. त्या दृष्टीने प्रश्न पूर्णपणे मार्गी लागेपर्यंत पाठपुरावा सुरूच राहणार आहे.
पंचायत समिती अंतर्गत
पीएम जनमन अभियान खेड तालुक्यातील आदिम जमातीच्या लाभार्थ्यांसाठी सुरू करण्यात आले आहे.
आलेल्या नुसार आज आपल्याकडे चांदोली या ग्रामपंचायतीतील पी एम जनमन अंतर्गत
डेहणे खेड पंचायत समितीच्या सभागृहात चांडोली आणि कडूस मंडलनिहाय कातकरी कुटुंबाच्या मेळाव्यात लाभ मिळवून देण्यासाठी शिबिरे झाली. याबाबत अधिकाऱ्यांनी काय सांगितले पाहूया.
कातकरी समाजाचे जे लोक आहेत, या कातकरी समाजातील लोकांना अकरा प्रकारचे आपल्याला दाखले आणि सुखसुविधा पुरवण्याच्या संदर्भामध्ये आज कॅम्पचं आयोजन केलेलं आहे.
शेवटच्या श्रावणी सोमवार निमित्त चाकणमधील चक्रेश्वर मंदिरात भाविकांची मोठी गर्दी झाली होती. यावेळी अमरनाथ सेवा मंडळाच्या वतीने भाविकांना फराळाचे वाटप करण्यात आले.
आम जय भोले अमरनाथ सेवा मंडळाचं हे जवळजवळ मला वाटतं चोवीस वर्ष झाले अविरत अशा पद्धतीने चक्रेश्वर मंदिराच्या परिसरामध्ये फराळ वाटप श्रावणी सोमवार आणि महाशिवरात्रीच्या निमित्ताने या ठिकाणी होत असतं. त्यामध्ये प्रामुख्याने खिचडी वाटप, केळी आणि चहा आणि पाणी याची भाविकांना वाटप केलं जातं. त्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं समाधान आमच्या सर्व जय भोले अमरनाथ सेवा मंडळाच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी मिळत असतं. जवळजवळ <clears throat> दोन हजार दोनच्या आसपास अमरनाथ सेवा मंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी अमरनाथ यात्रा करण्यात आली आणि सगळ्यांना त्या ठिकाणचा जो भंडाऱ्याचा दर्शन त्या ठिकाणी घडलं आणि त्यामधून एक प्रेरणा निर्माण झाली की आपणही त्या ठिकाणी कोणत्या ना कोणत्या पद्धतीने खारीच्या वाटेने भाविकांची सेवा करण्याच्या भूमिकेने आपण काहीतरी केलं पाहिजे आणि त्यामधून भाविकांना फराळ वाटपाचा हा एक मनोदय कार्यकर्त्यांनी केला आणि आता जवळजवळ बावीस चोवीस वर्ष झाली हा अविरत अशा पद्धतीने सेवा या ठिकाणी चालू आहे. हजारो कार्यकर्ते, हजारो भाविक या निमित्तानं चक्रेश्वराच्या दर्शनाला येत असतात आणि आज श्रावणी सोमवारचा हा शेवटचा सोमवार, सोमवती अमावस्या, त्यानिमित्तानं हजारो भाविक या ठिकाणी येत आहेत. त्या सर्वांना श्रावणी सोमवारच्या निमित्तानं शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
गणेशोत्सवानिमित्ताने खेड तालुका शांतता कमिटीची बैठक मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी पंचायत समितीच्या सभागृहात सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आल्याची माहिती तहसीलदार ज्योती देवरे यांनी दिली. या बैठकीला तालुक्यातील सर्व पोलीस स्टेशनच्या प्रमुखांसह मंडळांच्या पदाधिकाऱ्यांनी यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. चाकणमधील कातकरी वस्तीतील आदिवासी बांधवांनी आपल्या विविध मागण्यांसाठी चाकण नगर परिषद कार्यालयात धरणे आंदोलन केले. यावेळी अधिकाऱ्यांनी मूलभूत सुविधा देण्याचे आश्वासन कातकरी बांधवांना दिले.
रस्त्यासाठी आलोय. माझं नाव गीताली तानाजी भोये. साहेब, आम्हाला रस्ता नाहीये, शाळेत जावं लागतंय, छोट्या छोट्या मुलांना चिखलातून जावं लागतंय, खाली पडली की घरी यावं लागतंय. मग सर फोन करतात, मुलं का नाही आली, तुम्ही एकदा येऊन बघा कसा रस्ता आहे आमचा. सगळी पोरं चिखलाने भरून घरी येतात, रडत येतात, मग जात नाही. सगळे म्हणतात, सर म्हणतात की आज मुलं का कमी आहे, पण रस्त्याला एकदा येऊन बघा आणि वस्तीवर या. आणि त्याच्यासाठी आम्हाला रस्ता पाहिजे, पाणी पाहिजे. पाणी येतंय पण त्याचे छोटे छोटे जंतू येतात साहेब, आणि सगळ्या पोरं आजारी पडतात. ते आम्ही नीट लक्ष करून बघितलं नाही, पण एकदा आम्ही बघितलं, पण छोटे छोटे जंतू येतात पाण्यामध्ये आणि ते पिऊन सगळी पोरं आजारी पडतात. मग शाळेत पोरं आजारी कशामुळे पडतात? सगळे म्हणतात घाण होतंय, पण घाण टाकायला तिथं टाकी नाही, काही नाही, पण सगळा कचरा आम्हाला दुसऱ्यांच्या जागेत टाकावा लागतोय. मग सगळे येऊन बोलतात आम्हाला की घाण करू नका, पण तिथं सोयच नाही कसली, तर आम्ही काय करणार? आणि कचरा गाडी आला, रस्ता नाही तर कचरा गाडी कुठून येणार मग वस्तीवर? टॉयलेट आहे पण पाणी नाही, काही नाही.
मग कुठं जातात सगळे लोक?
सगळे असंच कुठं पण बाहेर लोकांच्या जागेत जातात. मग ती सगळे लोक भांडायला घरी येतात, आमच्या जागेत घाण करू नका. पण जर संडास बाथरूम जर स्वच्छ असलं तर सगळे जातील ना.
माझं शीतल नाव दत्ता हिलम. पोरं शाळेमध्ये जातात पण चिखलामुळं त्यांना त्रास होतो जायला शाळेमध्ये, दुसरं काय नाही. आणि पाण्याची जरा सोय नाही चांगली, पाणी आलं तरी लहानी ला लागते.
मी किसन वामन देवकर, अ, कातकर वस्तीत राहतोय आणि हे आदिवासी बांधव पारंपरिक राहिलेली माणसं आहेत. इंग्रज लोकांच्यापासून जे जंगलात राहिलेत म्हणून इथं गावांमध्ये त्यांचे नावं नाही, नोंदणी नाही आणि त्यांचं मच्छीमार, आमचं मच्छीमार व्यवसाय धंदा करून आम्ही पोटाचं उदरनिर्वाहन करतो. आणि इथं पिढ्यानपिढ्या राहून बी इथं घरकुल वगैरे दहा घरकुल दिलेत, तिथून पुढं आणि घरकुल पावसाने पडले तर त्याचं अ, दखल घेतलेलं नाही, दखल देऊन सुद्धा. आणि नंतर मग काय अ, जाण्या येण्याला पोरांना शाळेत जाण्यासाठी रस्ता नाही आहे, पावसाळ्यात खूप त्रास होतो आणि आजारी पेशंट पडलं तर आजारी पेशंटला दवाखान्यात नेण्यासाठी इमर्जन्सी रस्ता नाही आहे. आणि पाण्याचे नियो नियोजन बघा तर पाण्यामध्ये फार शेवाळ घाण येतो.
मी अश्विता हनुमंत कुराडे, माजी नगरसेविका चाकण. अ, कातकर वस्तीमधील अनेक अ, पाच वर्ष सत्तेत असून देश देखील प्रशासनाने कामं केलेली नाही नाहीयेत. अनेक अ, कातकरी वस्तीतील अनेक मागण्या प्रलंबित आहेत. त्यांना जाण्यासाठी रोड नाहीये, अ, पाण्याची सोय नाही, ग- पूर्णपणे गवत वाढलेलं आहे. रात्री ते मच्छीमारीचा व्यवसाय करतात, त्यांना रात्री येण- येण- ये ये जा करण्यासाठी देखील तिथे अ, रोडची सुविधा नाहीये.
आज अ,
प्रभाग क्रमांक सहा मधील कातकरी वस्तीचे सर्व नागरिक दोन दिवसापूर्वी त्यांनी समस्या मांडल्या होत्या आणि त्या समस्या घेऊन आम्ही माजी नगरसेविका अश्विताताई कुराडे असतील, आमचा हनुमंत कुराडे, मयूर आगरकरे आणि आम्ही सगळे त्यांच्याबरोबर आलो आणि त्यांनी एकच सांगितलं की बाबा हे आम्हाला तातडीने निर्णय द्या, आमच्या मागण्या आहेत पाणी, सांडपाणी, कचरा, रस्ता आणि पथदिवे, ह्या बेसिक गोष्टी पण आम्हाला मिळत नाहीयेत. आणि याबाबत आम्ही विचारणा केली असता तर निवेदन दिल्यावर आत्ता दोन दिवसापूर्वी लगेच फवारणी झाली, मग इतक्या दिवस नगरपालिकेचे कर्मचारी काय करत होते असे प्रश्न आहेत. आणि या मागण्यांकडे आम्ही सविस्तर सर्व निवेदन दिलेलं आहे. संविधानाने या समाजाला अधिकार दिलेत आणि या अधिकाऱ्यांनी त्या अधिकारांचं सर्व पायमल्ली केलेली, त्यामुळे आमची मागणी आहे की संविधानाप्रमाणे यांनी वागावं. यांच्या जन्ममृत्यूच्या नोंदी नाही, यांच्याकडे डॉक्टर जात नाही, यांच्याकडे काहीच कुठल्याच सुविधा दिल्या जात नाही. मग एवढा पैसा खर्च होतोय कुठं? खाजगी ठेकेदारी चालती, सगळं चालतंय, मग ह्या गोरगरिबांकडे का नाही बघितलं जात? आज यांच्या आदिवासी प्रकल्प अधिकारी काय झोपलेत का? मग आता म्हणलं जातं की बाबा हे माझी लाडकी बहीण योजनेची यावं का या लोक ह्या महिलांनी अर्ज भरले, पण आता त्यांना पैसेच नाही आले. ते म्हणतात की बाबा आमचं काहीतरी म्हणतात तुमचं चुकलेलं आहे काहीतरी अकाउंट. मग हे प्रशासनाकडे लक्ष दे देत नाही या लोकांकडे, नुसत्या सवंग घोषणा करायच्या आणि म्हणायचं संविधानाने अधिकार दिले, पण संविधानाची पायमल्ली करणारे हे प्रशासन आहे. आज तुम्ही यांच्याकडे बघा, यांच्या तोंडाकडे बघा, यांनी टॅक्स भरतात ही लोक नगरपालिकेला आणि त्या झोपडीचाही टॅक्स भरणाऱ्या माणसाला जर सुविधा दिल्या जात नसतील आणि बिल्डरच्या पायशी लोळतात ही लोक. कचराला म्हणतात की गाडी नाही आणि ट्रॅक्टर काय आलाय, टिप्पर कशाला, जीसीबीत कचरा भरून आणा. असं आमचं म्हणणं आहे की बाबा मुरुम टाका, सगळ्या गोष्टी करा. वारंवार मागच्या पाच वर्षात नगरसेविका मॅडमने आमच्या हे निवेदनं दिली, पण विरोधी म्हणून कायम टाळायचं, काय कळतंय काय नाही, आम्ही जे करेल ते. आताही चार वर्ष प्रशासक कार्यकाळ आहे, तिथेही असं जर करायचं असेल तर यांचा उद्रेक होईल. आज ही घरटी माणसं आलेली तिथं. आमची विनंती प्रशासनाला आणि कलेक्टर साहेबांना की तुम्ही राष्ट्रपती ह्या द्रौपदी मुर्मू साहेब मॅडम आहेत, अध्यक्ष आहेत त्या, त्या आदिवासी समाजातून येतात, त्यांच्याकडे पाहून तरी यांना न्याय द्या आता.
आळंदीत अखेरच्या श्रावणी सोमवार दिनी सिद्धेश्वरास अभिषेक करण्यात आला. यावेळी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. आळंदी पंचक्रोशीतील शिवमंदिरात दर्शनास गर्दी झाली होती.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.